धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
देखो, श्रावणी ने हिस्ट्री क्रिएट किया है कि आज तक कासरवाड़ी के हमारे इतिहास में एक करोड़ का स्कॉलरशिप किसी को नहीं मिला. और दूसरा मतलब आपने भी हिस्ट्री क्रिएट किया है कि आज तक कासरवाड़ी के इतिहास में कोई कमिश्नर ऐसा कोई स्टूडेंट का फेलिसिटेशन करने आया नहीं.
माझे नाव श्रावणी दीपक टोणगे आहे. मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या छत्रपती शाहू महाराज इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी आहे. यावर्षी माझी दहावी पूर्ण झाली. एस एस सी बोर्डाच्या परीक्षेत मला त्र्याण्णव टक्के मार्क्स पडलेत. अ, याबद्दल मला अतिशय आनंद वाटतो. आता माझ्या पुढील शिक्षणासाठी मी जर्मनीमधील U W C Robert Bosch college येथे जाणार आहे. इथे मी I B diploma प्रोग्राममध्ये भाग घेणार आहे. ही संधी मला शाळेकडनं उपलब्ध करून देण्यात आली आणि जेव्हा आम्हाला ही संधी भेटली तेव्हा मला याबद्दल काहीच आयडिया नव्हती की पुढे जाऊन मला हे इतकं मोठं यश मिळेल. या माझ्या वाटचालीमध्ये मला माझ्या शिक्षकांचा आणि पी सी एम सीचा खूप सपोर्ट मिळाला. पहिलं तर आम्हाला एक ॲप्लिकेशन फॉर्म दिलता, ऑनलाईन ॲप्लिकेशन होतं. त्यामध्ये सात प्रश्न दिले गेले. त्याच्यावर आम्हाला निबंध लिहायचे होते. निबंध लिहिताना माझा बराचसा वेळ शाळेच्या लायब्ररीत गेला. इथे वेळ घालवत असतानाही शिक्षकांनी खूप हेल्प केली, खूप सपोर्ट केला. हा अनुभव माझ्यासाठी खूप छान होता, खूप मस्त होता. आणि त्यानंतर मला काही दिवसात माहिती झालं की माझं सिलेक्शन झालंय, तेव्हा मला खूप आनंद झाला. माझ्या आई वडिलांनाही माझा खूप अभिमान वाटला, माझ्या शाळेलाही माझा खूप अभिमान वाटला.